मस्त दिसत आहेत आणि हे खायला पण खूप असे खमंग लागतात. जेव्हा आपल्याला सर्दी खोकला होतो, तोंडाची चव जाते, काहीच खाऊ वाटत नाही, तेव्हा असा पारंपरिक एखादा पदार्थ बनवायचा आणि तो खायचा. त्यामुळे काय होतं तर आपल्या तोंडाची चव वापस येते आणि आपल्याला खावंसं पण वाटतं. तर मस्त अशी ही रेसिपी आज मी तुमच्यासोबत बनवणार आहे. तर यासाठी मी बनव घेतलेलं आहे जिरी, ओवा, हिरव्या मिरच्या, आवश्यकतेनुसार मीठ, हळद आणि लसूण थोडासा आपल्याला जास्तच वापरायचा आहे, कारण खमंगपणा पाहिजे ना आपल्याला. लसूण जिऱ्यामुळे खमंगपणा येणार आहे. आणि मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक कापून घेतलेली आहे. तर आता आपण काय करणार आहोत, मिरचीसोबतच जिरी, ओवा, लसूण याची पेस्ट बनवून घेणार आहोत. त्याच्यामुळे त्याचा खमंगपणा अजूनच बाहेर येतो आणि छान चव येते. तर हे सर्व आपण काय करूया, मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता सध्या सर्दी खोकल्याचेच दिवस आहेत, खूप जणांना काही खावंसं वाटत नाही, तर ही रेसिपी पाहून नक्की तुम्ही बनवू शकता. तर याची आता मी मस्त अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता याच्यासाठी पीठ घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ आहे हे. ज्वारीचं पीठ मोठ्या दोन वाट्या घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हळद टाकायची आहे चवीनुसार, मीठ आणि ही धणे पावडर आहे ती मी अगोदरच बनवून ठेवलेली होती. आणि हे जे वाटण बनवलेलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. त्यामुळे दिसायला पण छान दिसतात आणि चवीला पण छान दिसतात, लागतात. तर आता हे हलकंसं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ वगैरे सगळं आपण आवश्यकतेनुसार यामध्ये टाकलेलं आहे. मस्त हलक्या हाताने हे जे वाटण आहे ते या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यातच पाणी टाकून ज्याप्रमाणे लागेल त्याप्रमाणे आपण मिक्स करून घेऊ शकता. जर तुम्हाला वाटत असेल आपला एकही शेंगोळा तुटला नाही पाहिजे तर तुम्ही यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ पण टाकू शकता, त्यामुळे शेंगोळे तुटत नाहीत आणि तुटले तरी शेवटी टेस्ट तर छान लागते. तुम्हाला नको असतील तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, मी तरी नाही टाकलेलं. तर थोडेफार तुटतात, पूर्णच नाही तुटणार आपलं, एखाद दुसरा तर तुटतो. आता मस्त हे पीठ आपण मळून घेतलेलं आहे. छान मिक्स करायचं हे पीठ. सर्व मिश्रणामध्ये जी मिरचीची पेस्ट काढलेली होती त्याचा खमंगपणा उतरला पाहिजे, त्यामुळे हलक्या हाताने मस्त मिक्स करून घ्यायचं हे. आणि याला थोडंसं आपण पाणी लावून ठेवूया, त्यामुळे पीठ आहे तसंच मऊ राहतं. आणि आपण काय करणार आहोत आता, याच्यासाठी फोडणी बनवणार आहोत. फोडणीचं पाणी तयार करायचं आहे आणि त्यामध्ये शेंगोळे बनवून टाकणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घेत आहे. तेल एक दीड पळी घेतलं तरी चालतं, कमी तेलातच हा पदार्थ बनतो. आणि मस्त तेल गरम झालं की यामध्ये पण थोडेसे जिरे टाकायचे आहेत आपल्याला, या पाण्याला पण चव येते त्यामुळे. आणि थोडा लसूण कुटलेला आहे मी, जरा जाडसरच कुटला आहे त्यामुळे चव अजूनच छान येते. छान सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला लसूण तळून घ्यायचं आहे आणि थोडंसं हिंग पण टाकायचं आहे. आणि या पाण्याला पण आपण थोडीशी हळद टाकली तरी चालते, तर पाणी मात्र आपल्याला जरा जास्तच टाकायचं आहे. आता हा मोठा तांब्या आहे, मी दोन तांबे टाकलेले आहेत. तुम्हाला जर जास्त शेंगोळे बनवायचे असतील तर तुम्ही पाण्याचं प्रमाण अजून वाढवू शकता. आणि पाण्यामध्ये पण आपल्याला मीठ आणि हळद टाकायची, कारण पाण्याची चव पण मिठामुळे छान लागणार आहे. तर आता काय करायचं, याला उकळी येऊ द्यायची आणि तोपर्यंत काय करणार आहोत, मस्त असे शेंगोळे बनवून घेणार आहोत. आणि थोडंसं पीठ घेऊन मी एकदम छोटे छोटे म्हणजे पातळ शेंगोळे बनवणार आहोत, कारण काय होतं हे शिजून ना फुगतात, त्याच्यामुळे पातळ जेवढे तुम्हाला नाजूक नाजूक बनवता येतील तेवढे बनवा, पाण्यामध्ये ते फुगतात. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला अशाच पारंपरिक नव्या सर्व रेसिपी पाहायला भेटतील. घरातील साहित्यामधूनच आम्ही आमच्या किचनमध्ये पदार्थ बनवून तुम्हाला दाखवत असतो. तर तुम्ही जावा जावांच्या किचनला सबस्क्राईब करून घ्या आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर अगदी पातळ पातळ असे मी शेंगोळे बनवत आहे. तर गोल बनवून ते एकाला एक जोड जोडायचं आहे. आता सर्व शेंगोळे बनवत आहे तोपर्यंत काय करायचं, गॅस मोठाच केला आहे मी थोडासा, कारण उकळी आल्यावरच आपल्याला हे शेंगोळे पाण्यात टाकायचे आहेत. जर उकळी न येता आपण हे शेंगोळे पाण्यात टाकले तर काय होतं, ते तुटतात आणि लवकर शिजत नाहीत. त्यामुळे पाण्याला उकळी येईपर्यंत आपण जेवढे होतील तेवढे शेंगोळे बनवून घ्यायचे आहे. आता बऱ्यापैकी शेंगोळे उक तयार आहेत आणि पाण्याला पण उकळी आहे. तर आपण बनवलेले पूर्ण शेंगोळे या पाण्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आणि शेंगोळे टाकून झाल्यावर परत आपल्याला गॅस थोडा कमी करायचा आहे, कारण आपल्याला बाकीचे पण शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत ना. जर आपण गॅस मोठाच ठेवला तर काय होईल, पहिले शेंगोळे शिजून जातील आणि नंतरचे मात्र कच्चे राहतील. त्यामुळे काय करायचं आपण, शेंगोळे टाकून झाले की कमी करायचं आणि टाकताना अजून वाढवायचं आहे. असं करत करत पूर्ण पिठाचे आपल्याला शेंगोळे मस्त बनवून घ्यायचे आहे. आणि आजारी माणसाला याचं पाणी जरी दिलं ना आपण प्यायला तरी पण त्यांच्या तोंडाला चव येते. आणि पाण्यामध्ये पण घट्टपणा असतो, त्यामुळे ते पाणी आपण चमच्याने पण खाऊ शकतो, कारण हे शेंगोळ्याचं जे चव आहे ती पाण्यामध्ये उतरते आणि पाणीच खूप छान लागतं आणि त्यामुळेच याला शेंगोळ्याला पाणी जास्तच टाकायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला वाटलं आपल्याकडून पाणी कमी झालं आहे तर आपण काय करायचं, एका वेगळ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं छान आणि ते आपण यामध्ये टाकून शकतो, त्यामुळे शेंगोळ्यामध्ये अजून जास्त प्रमाणात पाणी राहील. तर अशा पद्धतीने माझे सर्व शेंगोळे तयार झालेले आहेत. मी एक एक थर त्यावर टाकत गेलेले आहे आणि थोडासा गॅस मोठा करून मध्ये मध्ये हलवायचा आहे. पहिला थर झाला की हलवून घ्यायचा दुसरा थर टाकताना, आणि थोडंसं आपल्याला एक साईड उघडी ठेवून झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे अजून शेंगोळे लवकर वाफळून निघतात. आणि अधूनमधून याला हलवत राहायचं आहे. मस्त बघा पाण्याला पण घट्टपणा येत आहे, कारण शेंगोळ्यातला पूर्ण अर्क पाण्यामध्ये पण येतो. असे मस्त बघा किती मस्त दिसत आहेत शेंगोळे, मग घट्टपणा पण आलेला आहे पाण्याला. आणि हलक्या हाताने हलवा, नाही तर काय होईल यात शेंगोळे पूर्ण तुटून जातील, त्यामुळे हलक्या हाताने हलवून घ्या. शेंगोळे मस्त गोल गोल आहेत, अजून तरी आपले तुटलेले नाही आहेत. तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्की गव्हाचं पीठ टाकून बघा. आता अजून एकदा आपण झाकून ठेवूया याला आणि मस्त शिजू देऊया. वाव, मस्त किती रट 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 शिजत आहेत आणि पाणी पण घट्ट झालेलं आहे. तर आपले शेंगोळे आता तयारच झालेले आहेत. आपण ते काय करायचे, हाताने दाबून बघितले तरी चालतात आणि आपल्याला कळतच लगेच की ते शिजलेत की नाही. मस्त आपले शेंगोळे आता शिजून तयार झालेले आहेत. तर आपण काय करूया, याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया, अजूनच छान दिसतात मग आणि बघूनच खावेसे वाटतात. बघा पाणी पण किती मस्त घट्ट झालेलं आहे, कलर पण छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपले शेंगोळे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. ही रेसिपी नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. भेटूया, बाय.